जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं korochiमध्ये पंचायत समितीच्या उमेदवार दीपालीताई कोराणे आणि पंचायत समितीचे उमेदवार आनंदा शेट्टी अण्णा यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या वाडी भागामध्ये, गाव भागामध्ये, तारदाळ खोतवाडीमध्ये मिळाला. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका गेल्या चार वर्ष रखडलेल्या, आत्ता त्या निवडणुका आपल्यासमोर होत आहेत. नागरिकांच्यात एकच भावना आहे की विकास झाला, नोकऱ्या आल्या किंवा नोकरी दिली, ह्याच्यावर ती मतं मागत आहेत. पण korochiतल्या आणि तारदाळच्या खोतवाडीच्या सगळ्या नागरिकांच्यात कुजबूज चालू आहे की बोलणारे वेगळे आहेत आणि काम करणारे वेगळे आहेत. त्यामुळे ह्या नागरिकांना आता ठरवलं आहे की या जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषदची वरची सीट आणि पंचायत समितीच्या दोन्ही सीटा मोठ्या फरकानं निवडून द्यायच्या हे नागरिकांना ठाम ठरवलं आहे. त्यामुळं कितीही प्रचार झाला किंवा अपप्रचार झाला, नागरिकांच्यावर काही फरक पड काही फरक पडणार नाही. ओके.
मग नाव.
महा
अण्णा थांबा. अण्णा एक.
महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार स्थानिक आणि आपल्या गावातले असल्यामुळे लोकांचा वाढता कल त्यांच्याकडे आहे. त्यामुळं सर्व उमेदवार, तारदाळमधील उमेदवार, korochiतील उमेदवार, पंचायत समितीचे, जिल्हा परिषदेचे भरघोस मताने निवडून येणार, यात काही शंका नाही.